प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात संकटे, चिंता, तणाव, अडचणी येतात. अशावेळी देवाच्या आध्यात्मिक आधारामुळे मनाला शांतता आणि स्थिरता मिळते. देवावर श्रद्धा ठेवण्याने मनाची नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि जीवनाला समर्पित सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. देवधर्म आपल्याला केवळ धार्मिक नियम सांगत नाही, तर जीवन जगण्याची दिशा देखील दाखवतो. प्रामाणिकपणा, सद्विचार, क्षमाशीलता आणि आदर यासारख्या मूल्यांचे पालन करणे हे देवधर्माचे मूळ तत्त्व आहे. जेव्हा आपण देवाला आणि त्याच्या शिकवणींना महत्त्व देतो, तेव्हा आयुष्य अधिक समतोल, नीट आणि सुसंगत राहते. देवधर्माचा प्रभाव केवळ मानसिक किंवा भावनिक स्वास्थ्यापुरता मर्यादित नाही. श्रद्धा आणि भक्तीमुळे जीवनात एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते, जी प्रत्येक निर्णयात मार्गदर्शन करते. अडचणींचा सामना करताना आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली दिशा स्पष्ट होते. देवावर श्रद्धा ठेवणाऱ्यांचं मनोबल उंच राहतं. त्यांना जीवनातील चढउतार सहजतेनं सामोरे जावेसे वाटते. त्यामुळे देवधर्म हा फक्त धर्मग्रंथातील शिकवणी नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनाचा आधार, मार्गदर्शक, मानसिक शांततेचा स्रोत आहे.